तुमचा जो प्रश्न उपस्थित केला विरोधी पक्षनेत्याला, मी अध्यक्ष महाराज नाही नाही ते नाही दिलं तुम्ही, ते सरकार पण बोलायला तयार नाही.
पण त्यांनी उत्तर दिलं की आता
अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो या नीटच्या मध्ये काय काय घोटाळे maharashtraत झाले. अध्यक्ष महाराज, पेपर लीक करणारे जे कोणी होते maharashtraतून ते आपल्याला आता त्याच्यावर पकडणं चालू झालं. लातूरमधून काही सापडले, पण नाशिकमध्ये अध्यक्ष महाराज बाहेरच्या राज्यातली मुलं येऊन त्यांनी खोटे हँडिकॅप सर्टिफिकेट तयार करून इथले रहिवासी दाखवून त्या पद्धतीचं त्या ठिकाणी इथं परीक्षेला बसलेत. पण राजस्थानमध्ये पाहिलं असेल की आजच पेपरला बातम्या आहेत की तिथं बोगस पोरं या नीटच्या परीक्षेला बसलेत. maharashtraमध्ये पण त्या पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. खोट्या हँडिकॅपच्या सर्टिफिकेट्स या पद्धतीनं आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये होतकरू जे मुलं मुली आहेत ते मागं पडलेत, पण हे बोगस लोक मोठ्या प्रमाणात पक-, या ठिकाणी पुढं आलेत. अशा पद्धतीचं चित्र असताना maharashtra हे कायद्याचं राज्य आहे असं आपण म्हणतोय, सरकार पण त्या पद्धतीचा उहापोह करतोय, आपणही सगळे मानतोय. पण maharashtraसारख्या राज्यामध्ये नीटचा पेपर लीक होणं, त्या पद्धतीचे आरोपी या राज्यात सापडणं, आणि मी तुम्हाला जे ॲडिशनल माहिती दिली की नाशिक हॉस्पिटलमधून बाहेरच्या राज्यातल्या मुलांनी येऊन हँडिकॅप सर्टिफिकेट तयार करून, खोट्या सर्टिफिकेट तयार करून त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेला इथंच बसणं, या सगळ्या घटना या maharashtraमध्ये घडत असताना राज्य सरकार झोपेत होतं का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मुलांचं आयुष्य बर्बाद झालं, मग व्यवस्था का झोप, व्यवस्था संपल्यात का maharashtraतल्या? आमचा हा प्रश्न अध्यक्ष महाराज हा गंभीर प्रश्न आहे, हा हेतू आरोपाचा प्रश्न नाही आहे, हा गंभीर प्रश्न आहे. मुलांच्या आयुष्याची बर्बादी आपण करतो आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे, याला एवढं साधं आणि सोप्या पद्धतीनं कोणी घेऊ नका. नांदेडमध्ये मोर्चे निघालेत, हजारो मुलं मुली निघ-, रस्त्यावर आलेत. maharashtraमध्ये अनेक भागामध्ये अशा पद्धतीने झालं, आई वडिलांचे पैसे बर्बाद झाले, पोरांचं आयुष्य बर्बाद झालं. आणि म्हणून याला फक्त सूचना देऊन नाही, सरकारने सांगावं की काय परिस्थिती आज maharashtraमध्ये आणि भविष्यात असं होणार नाही, त्याचं उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष महाराज, उत्तर आलं पाहिजे अध्यक्ष, उत्तर, उत्तर आलं पाहिजे.
ठीक आहे नानाभाऊ, हे सगळे मुद्दे विरोधी पक्ष नेत्यांनी मांडलेले आहेत. मी तुम्हाला अपवाद म्हणून एक मिनिट मांडायला दिला आहे. काय चाललंय?
भयानक प्रश्न आहे,
अगदी भयानक आहे. मी सहमत आहे तुमच्या मताशी.
पण सरकार बोलायला पाहिजे ना अध्यक्ष महाराज,
सरकारला मी या संदर्भातली गंभीर नोंद घेण्याचे निर्देश दिलेले आहेत.
नाही सरकारने सांगावं नाही महाराज, मा-, हा,
सरकार उपाययोजना करेल. चला आता पुढे.
महोदय, सगळ्या देशाला माहिती आहे, वेगवेगळ्या भागामध्ये पेपरफुटीचे प्रकार मागं वेगवेगळी सरकार असताना झालेली ह्या सभागृहात चर्चा झालेली आहे.
हा.
आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही आपल्या मला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये पेपरफुटीचे प्रकार अजिबात होऊ नये. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय nana patole की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे.
स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे, वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याहीबद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू. पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय nana patole साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निदेश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडनं केली जाईल.
स्वतंत्र कायदा स्वतंत्र कायदा maharashtra मध्ये या पेपर फुटीच्या मॅटरमध्ये राज्य सरकार करणार का? अनेक राज्यांनी केले, त्याला जन्मठेपेची शिक्षा दिली, कोट्यावधीचा दंड ठोकला. maharashtra मधले ज्या पेपर, maharashtra मध्ये सुद्धा maharashtraच्या परीक्षेत तुम्ही तर आपण देशपातळीवर सांगितलं नाही, राज्य सरकार कायदा करेल का ते उत्तर येऊ द्या ना.
ठीक. नाही, नानाभाऊ, या संदर्भ एक मिनिट, या विषयाला जर का आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण योग्य आयुधातून चर्चा घडवून आणा. या विषयावरती आपण चर्चा घेऊया.
नानांनी पद्धत nana patole साहेबांनी परत मुद्दा उपस्थित केला, सजेशन फॉर ॲक्शन.